नमस्कार मंडळी, मी श्री गजानन विजय भक्तिबोध हे पुस्तक आता सध्या वाचायला घेतलं आहे. तर आपले 1 ते 9 लेख वाचून झालेले आहेत. तर मी आता 10वा लेख वाचायला घेते. तर मी वाचते, तुम्ही ऐका. सोनाराचा अहंकार घालविला. साधू संगतीचा लाभ करून घेणे हेच भक्तिमार्गी साधकांचे परम कर्तव्य होय. ढोंगबाजी न करता संत सेवा केली तर भाग्य तरी जोडले जाईल. संतांशी निगडीत असलेलाच सभाग्य भक्त होय. नामाशी निगडीत असलेल्यालाही सौभाग्यवंत वा सज्जन असे म्हटले गेले आहे. कल्पवृक्षाजवळ बसून गारगोटी कशाला मागायची? कामधेनूजवळ करवंटी कशाला मागायची? संतांपायी विवेक जागृत ठेवून त्यांची कृपाच मागावी. दैवाने संतसंगती घडूनही ढोंगबाजीच्या कर्माने माणूस त्यापासून दूर गेला तर त्यापरते दुसरे दुर्दैव नाही. म्हणून मनबुद्धी जागी ठेवली पाहिजे. नरजन्मात आत्महिताचाच शोधबोध महत्त्वाचा. स्वसामर्थ्ये चिलीम पेटविली. श्री गजानन महाराज हे बंकटलालच्या घरीच मुक्कामास होते. एकदा एक अघटित प्रकार घडला. अक्षय तृतीयेचा दिवस होता. श्री गजानन महाराज हे लहान मुलात बसले होते. ते मुलांना म्हणाले, चिलीम भरून द्या. मुलांनी चिलमीत तंबाखू भरली आणि ते विस्तव शोधू लागले. विस्तव कुठेच मिळाला नाही. आता विस्तव कुठून मिळवावा हा प्रश्न मुलांना पडला. त्यावर बंकटलाल म्हणाला, जानकीराम सोनाराकडे जावे आणि विस्तव घेऊन यावे. तिथे विस्तव नक्की मिळेल. हे ऐकून मुले सोनाराकडे आली. त्यांनी त्याला विस्तव मागितला. त्यावर सोनार म्हणाला, अक्षय तृतीयेला मी कुणालाच विस्तव देणार नाही. मुलांनी श्रींना विस्तव पाहिजे असेही सांगितले. त्यांनी सोनाराला हात जोडून विनवले. साधू पुरुषाला विस्तव देण्यात अशुभ काहीच नाही, हेही मुलांनी स्पष्ट करून सांगितले. मुले म्हणाली, खरे तर आम्ही लहान आहोत, तू आमच्यापेक्षा मोठा आहेस. तुला ही गोष्ट कशी कळत नाही? तू विस्तव देशील तर तुझे भाग्य उजळेल बरे. इतके ऐकूनही सोनाराने ऐकले नाही. तो मुलांना वाटेल तसे बोलू लागला. ज्याचे जवळ मरण आले त्याचे पाय खोलाकडे, अशीच ही स्थिती होती. सोनार म्हणाला, अरे गजानन कुठला पुण्यवंत, तो तर चिलीम बहाद्दर आहे, तो कुठला साधू? पुढे म्हणू लागला, तो तंबाखू खातो, गावात नग्न हिंडतो, वेड्यासारखे चाळे करतो, गटारीचे पाणी पितो, त्याला ना जात ना गोत, तो आहे वेडापिसा. मी काही त्याला साधू पुरुष म्हणून मानत नाही. बंकटलाल खुळा असून तो उगीच त्यांच्या नादी लागल्याचेही सोनाराने सांगितले. पुढे म्हणाला, अरे मुलांनो, तो जर साक्षात्कारी आहे ना, मग त्याला कशाला हवा आहे विस्तव? आपल्या कर्तृत्वाने तो विस्तव का तयार करीत नाही? अरे जालंधरनाथही चिलीम प्यायचे, पण ते काय असे घरोघरी हिंडत होते काय? जा, इथे थांबू नका, निघून जा. मी विस्तव देणार नाही. मुले बिचारी परत आली. त्यांनी घडलेली हकीकत श्रींना सांगितली. ते ऐकून श्री म्हणाले, आपल्याला विस्तवाची मुळीच गरज नाही. त्यांनी चिलीम हातात घेतली आणि बंकटलालला त्यावर एक काडी धरण्यास सांगितले. बंकटलालने काडी घासून अग्नी तयार करता येतोय काय हेही पाहिले, पण अग्नी काही निर्माण झाला नाही. पुन्हा समर्थांनी त्याला काडी धरण्यास सांगितले. तेवढ्यात काय घडले, वरच्यावर काडी तशीच धरली, पण चिलीम मात्र पेटली. याला खरा साधू म्हणावे. त्यांनी स्वसामर्थ्यानेच अग्नी प्राप्त केला. सोनारास पश्चाताप झाला. तोवर इकडे सोनाराकडे वेगळाच प्रकार घडला. अक्षय तृतीयेच्या दिवशी चिंचवण्याला फार महत्त्व. लोक जेवायला बसले तर चिंचवण्यात आळ्या दिसू लागल्या. लोकांना किळस वाटू लागली. लोक पानावरून उठले. मग मात्र सोनाराच्या ध्यानात आपली चूक कळून आली. मग श्रींना भिकारी समजलो, ते मी श्रींना भिकारी समजलो, ते त्रिकालज्ञ आहेत, मी त्यांना वेडा समजलो. कल्पतरूला मी बाभूळ समजलो. कैवल्याचा दाता असलेल्या श्रींना मी ढोंगी समजलो. माझ्याकडून संतसेवा घडली नाही, हे माझे केवढे दुर्दैव. मी माणूस कसला, दोन पायांचा पशूच. भाग्यकाळीच माझी बुद्धी कशी काय चळली, असे तो स्वतःशीच म्हणू लागला. त्याला पश्चाताप झाला. काही असो, आता जाऊ, समर्थांचे पाय पाहू, पदी त्यांच्या अनन्य होऊ, क्षमा मंतूंची मागावया, असे त्याच्या मनाने घेतले. चिंचवणी घेऊन तो बंकटलालकडे गेला. त्याने झालेला प्रकार सांगितला. चिंच किडकी होती का, असे बंकटलालने सोनाराला विचारले. त्यावर त्याने नवी चिंच असल्याचेही सांगितले. त्याने बंकटलालला विनवले की मला श्रींच्या पायावर घाला, ते दयावंत आहेत. एवढे बोलून त्याने श्री गजानन महाराज यांच्या पायावर मस्तक ठेवले. अपराध घडला, क्षमा करावी अशी विनवणी केली. यापुढे मी टवाळी करणार नाही असा निश्चय त्याने केला. त्यावर श्रींना सांगितले, जा, तुझी चिंचवणी मधुर आहे, त्यात किडे पडलेले नाहीत. सर्वांनी चिंचवणी पाहिली, त्यात किडे दिसेनासे झाले. संत साधू पुरुषांच्या अंगी चमत्कार करून दाखवण्याचे बळ असते, तिथे चमत्काराला महत्त्व नाही. त्यायोगे जो भाव दृढ होतो, बुद्धी पालट होतो, तो महत्त्वाचा होय. किमान सत्पुरुषांची टवाळी करू नये एवढे तरी लक्षात घेतले पाहिजे. लेख 10वा समाप्त. मंडळी, आपण हा चॅनल अशासाठी चालू केलेला आहे की जी वार्धक्यातली मंडळी आहेत, ज्यांना वाचायची खूप इच्छा आहे, देवाचं खूप करायची इच्छा आहे, पण ज्यांना बसून वाचता येत नाही, तर ते झोपून ऐकू शकतात, आराम खुर्चीत बसल्या बसल्या ऐकू शकतात, प्रवास करताना ऐकू शकतात, एका शांत जागी बसून ऐकू शकतात. किंवा आपल्या अशा भगिनी आहेत, बांधव आहेत की ज्यांना खूप वाचायची इच्छा आहे पण त्यांना सवड होत नाही. मुलं बाळं सांभाळून, स्वयंपाक पाणी करून बायकांना आहे तोच वेळ पुरत नाही, तर त्या देवाचं कधी करणार असा विषय होतो. तर मग प्रत्येकाने जर सकाळी 15 मिनटं किंवा संध्याकाळी 15 मिनटं वेळ काढून जर ऐकायला सुरुवात केली तर त्याचा परिणाम तुम्हाला स्वतःला जाणवेल, त्याचं पुण्य तुम्हाला स्वतःला मिळेल, तुमचे विचार पॉझिटिव्ह होतील, तुमच्यात निगेटिव्ह विचार अजिबात येणार नाहीत आणि तुमची निर्णय क्षमता वाढेल, तुमच्या मुलांवर छान संस्कार होतील, तुमचं घर अजून जास्त पवित्र होईल. तर असे अनेक फायदे आहेत. त्यामुळे आपला हा चॅनल अशा लोकांपर्यंत पोहोचवा की या चॅनलची ज्यांना खरंच गरज आहे. तर त्यासाठी आधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.